तुम मागे बडो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी सगळ्यांना जय महाराष्ट्र सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा इकडे लाडके भाऊ आहेत त्यांनाही शुभेच्छा आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित आमदार ज्ञानराज चौगुले सुधीर अण्णा पाटील सुरज साळुंके अनिल खोचरे दिनी नितीन लांडगे योगेश केदार अमर कदम महेश साठे सचिन मुळुक सर्व अनिल जगताप सूरज चौरे उपस्थित सर्व मान्यवर खूप सचिन मुळूक आणि व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि या सभागृहामध्ये बसलेले सर्व शिवसैनिक कार्यकर्ते बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आज शिवसेनेच्या एकशे नव्वद शाखा आणि काही इतर पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश असा हा मेळावा या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आपल्याला माहीत आहे की दोन वर्षापूर्वी महाराष्ट्राने एक मोठा उठाव पाहिला नागरिकांच्या मतदारांच्या विश्वासघाताविरुद्ध हा उठाव होता सुधीर अण्णाने मगाशी आपल्या भाषणात त्याच चर्चा आणि आपले विचार मांडलेले आहे सुरुवातीला चाळीस प्लस दहा पन्नास खा आमदार तेरा खासदार त्यानंतर हजारो पदाधिकारी लाखो शिवसैनिक सोबत आले बाळासाहेबांचा साहेबांचा विचार आपण घेऊन पुढे चाललो आहे आणि गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये आपण काम सरकारचं पाहिलेलं आहे महायुती सरकारने महाराष्ट्राचं चित्र पालटलंय आज आपण पाहतोय की महाविकास आघाडी सरकारने काम के के कामं केलेली ठप्प केलेली कामं बंद पाडलेले प्रकल्प आपण सुरू केले नव्याने आपण प्रकल्प सुरू केले आणि एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आणि म्हणून या राज्याचं वर्तमान सुधारलंय आता भविष्य उज्ज्वल करण्याचा ध्यास आपण घेतलेला आपल्या सगळ्यांना माहीत आहे तुम्ही सगळे ही माझी ताकद आहात शिवसेनेची ताकद आहात धनुष्य बाणाची ताकद आहात आणि एक एक कार्यकर्ता शंभर शंभर हजार हजार लोकांना भारी पडणार आहे कारण बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर आनंद दिगे साहेबांची शिकवण आपल्या बरोबर आहे त्यामुळे आज विचार आपण पुढे नेतोय त्यांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलं सर्वसामान्यांच्या माता भगिनींच्या बांधवांच्या ज्येष्ठांच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आणि म्हणून अनेक योजना आपण जनकल्याण योजना सुरू केल्या आणि म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये उभाटाच्या समोर आपण तेरा खासदार उभे केले होते तेरापैकी के धनुष्य बाणाने एकना तुमच्या एकनाथ आणि तुम्ही सगळ्यांनी तेरापैकी सात जागा आपण जिंकल्या आणि देखील दोन लाखापेक्षा जास्त मतं आपण मिळवली याचा अर्थ लोकांनी बाळासाहेबांच्या विचारावर आनंदगे साहेबांच्या विचारावर आपल्या वैचारिक भूमिकेवर शिक्का मोर्तब केलं आणि म्हणून जी मतांची जी काही फुगी तिकडे आली आहे ते काँग्रेसची वोट बँक तिकडे जमा झाली आहे एकदा माणसाला फसवू शकता संविधान बदलणार मुस्लिम बांधवांना घाबरवलं हो त्यांना म्हणाले तुम्हारे आरक्षण जायगा तुम्हारे से भगाएंगे हे करेंगे वो करेंगे असर डरा धमका के वोट लिए लेकिन मैं पूछता हूं उनको एक भी लोकसभा के चुनाव में एक भी मुसलमान कैंडिडेट दिया है क्या उन्होंने पूछो उनको जब जब आपके फायदे की बात आती है तब भाग जाते हैं, हाथ ऊपर करते हम लोग बाला साहेब ठाकरे जी के सैनिक है बाहर ठाकरे कार्यकर्ते अपन आहोत जे बोलना करना जे होणार तेच बोलणार आणि आज जी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केलीय अतिशय पॉप्युलर झाली सुपर हिट झाली आता तिथूनच मी इथं आलो तिथून यायला उशीर झाला माझ्या बहिणी राख्या बांधत होत्या ओवाळत होत्या हसत मुखाने स्वागत करत होत्या यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून बहिणींना भावांना देताना हिंदू मुसलमान सिख ईसाई सगड़ना योजना दिली है सभी लोगों को योजना का फायदा मिल रहा है हम खाली लेने वाले नहीं देने वाले है या देना बैंक है लेना बैंक वहां है और मनोन आज मैं संगतो मुख्यमंत्री माजी लड़की बहन योजना दोन कोटी भगी नोधनी के लिए एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहचेल विरोधक म्हणाले योजना झुटी आहे योजना खोटी आहे चुनावी जुमला आहे खाते मे पैसे नाही आयंगे मला सांगा तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले हातवर करा महिलांनी महिला माझ्या बहिणीने फातोर करा आता तुमच्या खात्यात पैसे आले दोन हप्त्याचे आले आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील माग बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील हे सरकारचं काम आहे आणि योजनेमध्ये या विरोधकांनी खोडा घातला कोर्टात गेले योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला परंतु कोर्टाने पण त्यांना चांगली थप्पड मारली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली आणि म्हणून हे खोडा घालणाऱ्या सावत्र जोडा दाखवण्याची वेळ माझ्या बहिणीना संधी जेव्हा मिळेल तेव्हा हो बरोबर दाखवा कारण या लोकांनी ही योजना बदनाम केली या महिलांना तुम्ही विकत घेताय का महिलांना लाज देताय काय काय बोलले माझ्या बहिणींना बोलताना थोडी लाच तरी वाटली पाहिजे होती मनाची नाही जनाची तरी वाटली पाहिजे होती आणि म्हणून मी आपल्याला सांगतो त्याच्यानंतर म्हणाले लाडक्या भावाच काय लाडका भाऊ योजना पण आपण आली मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना बारावीला सहा हजार डि डिप्लोमा दहा आठ हजार डिग्रीला दहा हजार रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे hey, महायुतीच पहिलं राज्य आहे देशातलं पहिलं राज्य आणि म्हणून त्याचा लाभ घ्या त्याचबरोबर तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय आपण घेतला मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला डॉक्टर व्हायचा इंजिनियर व्हायचं वकील व्हायचंय जे जे काय व्हायचंय त्यामधून मुलींना सरकार पैसे भरणार माझे बांधव आहेत शेतकरी आहेत त्यांना साडेसात एच पीच्या पंपाने जे शेती करतात त्यांचं वीज बिल माफ करण्याचा आपण निर्णय घेतला आज वयोश्री योजना केली आहे ज्येष्ठांना आपण तीन हजार रुपये त्यांच्या डीबीटी खात्यामध्ये जमा करणार तीर्थ दर्शन योजना आपण करणार अशा अनेक योजना आपण केल्या लेख लाडकी लखपती योजना केली मुलीचा जन्म झाला पाच हजार पहिलीत गेली सहा हजार पाचवीत गेली सात हजार अकरावीत गेली आठ हजार आणि अठराव्या वर्षी एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याची योजना आपण सुरू केली या योजना ज्या आहे या योजना सर्वसामान्य लोकांसाठी आहे आणि म्हणून या योजना लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे घराघरामध्ये पोचल्या पाहिजे म्हणून तुम्ही प्रयत्न केले पाहिजे मी आपल्याला एवढंच सांगतो आपण दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत आपण बाळासाहेबांच्या विचारासाठी सरकार सोडलो सत्ता सोडली परंतु काही लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडून खुर्ची पकडली त्यांना जनतेने धडा शिकवला आणि जेव्हा हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस तुमच्या पोटात दुखतो तुम्हाला मळमळ होते जळजळ होते रोज आरोप करता सरकार पडणार सरकार पडणार मुख्यमंत्री बदलणार देव पाण्यात बुडून ठेवले परंतु जोपर्यंत जनता माझ्या बरोबर आहे तोपर्यंत मला कसली चिंता नाही चिंता नाही सत्ता येते जाते पण बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते सत्ता जाते पण नाव एकदा गेलं की ते पुन्हा येत नाही आणि म्हणून शिवसैनिकचा खच्चीकरण धनुष्यबाण तुम्ही घाण टाकला तो सोडवण्यासाठी आणि शिवसेना वाचवण्यासाठी या बाळासाहेबांच्या सैनिकाने आनंद दिगे साहेबांच्या सैनिकाने उठाव केला सरकारच्या विरुद्ध बाहेर पडला आणि ह्या राज्यामध्ये सर्वसामान्य जनतेचं सरकार आणलं आणि म्हणून जिकडे आपण जातोय तिकडे जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आशीर्वाद आणि सगळा पाठिंबा या ठिकाणी मिळतोय हो आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन की ही जी काही शेतकऱ्यांची योजना आहे सहा हजार रुपये आपण देतो सहा हजार रुपये मोदीजी देत आहेत बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जमा करणारं हे पहिलं राज्य आहे एक रुपयामध्ये पीक विमा देणारं हे पहिलं राज्य आहे म्हणजे आपण सगळ्यांचा विचार केलाय जन्माला आलेल्या मुलीपासून माझ्या लाडक्या बहिणीपासून लाडक्या भावापासून ज्येष्ठापासून शेतकऱ्यापासून कामगारांपासून घरको घर घरकाम घर करणाऱ्या माझ्या बहिणीपासून पासून तिलाही भांडी कुंडी सगळं देणारी एक योजना आहे कामगारांना किट देणारी योजना आहे हे सगळं जे आहे हे सरकार कुणासाठी आहे या सरकारचा उपयोग या सर्वसामान्य माझ्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी झाला पाहिजे आणि त्याला त्याची जाण असणारा मुख्यमंत्री पाहिजे आणि म्हणून आज महायुती म्हणून आपण जे काम करतोय आणि एकीकडे आपण पाहतोय की फक्त फक्त मतांसाठी फक्त सत्तेसाठी फक्त सत्तेच्या खुर्चीसाठी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना तुम्हाला या निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा आहे मला सांगा शिकवणार की नाही ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना तुम्ही त्यांची जागा दाखवण्याची संधी आपल्या हातात आली आहे लोकसभेला आपण दाखवली आहे आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं सांगतो संविधान बदलणार संविधान बदलणार घटना बदलणार रिझर्वेशन जाणार अशी बोंबाबोब बुं करणारे त्यांना मी सांगू इच्छितोय जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नाही बदलेगा बाबासाहेब तेरा नाम नाही बदलेगा आणि म्हणून आज आरक्षण बदलणार आरक्षण जाणार म्हणून खोट बोलून खोट्याच्या माती घोटा आणि म्हणून हे निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल आपण केलेली कामं लोकांपर्यंत आपण पोचवली पाहिजे आपण शेतकऱ्यांना मदत केलेली सोळा हजार कोटी रुपये अतिवृष्टी अवकाळी बघारपीठ सोळा हजार कोटी रुपये दिले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपल्या आप सरकारने विविध योजना यासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपण खर्च केले आणि आता कालच केंद्र सरकारने या ठिकाणी कांदा निर्यातीवरच किमान शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला कांदा नियंत्रण मुक्त केला आणि त्याचबरोबर सोयाबीन सोयाबीनच जे तेल आहे इम्पोर्ट होत त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी वाढवली आहे त्यामुळे सोयाबीनचा भाव वाढेल कांद्याचा भाव वाढेल कापसाचा भाव वाढेल आणि माझ्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाचे दिवस येतील आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की गेल्या आठवड्यात मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट या अभियानामध्ये गेलो आणि बऱ्याच माझ्या बहिणींना भेटलो बहिणी लहान लहान मुलं म्हणाली बघा आई तुझा भाऊ आलाय अरे मुख्यमंत्री पदापेक्षा हा भाऊ शब्द मला मोठा आहे आणि भाऊ हा शब्द जिवाळ्याचा आहे आणि म्हणून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बहिणी माझे बाडके भाऊ यांना मी एवढंच सांगतो हा शब्द देणारा आणि शब्द पाळणारा मुख्यमंत्री आहे फक्त तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आज एकनाथ शिंदे बनवून तुम्ही घराघरात जायचं आहे मुख्यमंत्री बनून घराघरात जायचं आहे या योजना सांगायच्या आहेत योजना समजावायच्या आहेत तुम्ही द्यायला जात आहे तुम्ही घ्यायला नाही तुम्ही योजना सांगायला जात आहे आणि त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो की आज आपण लोकांना द्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणून आपल्या योजनेचा लाभ घेण्यासाठी युवा वर्ग शेतकरी गरीब आणि या महिला भगिनी या प्रमुख घटकांसह साऱ्या महाराष्ट्राच्या हितासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न करतोय त्यांना बळ देण्याचं काम हे कार्यकर्त्यांचं आहे आणि कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो हे बाळासाहेब सांगायचे आणि म्हणून आज जे कोणी आपल्याकडे काड्या करणारे लोक महाविकास आघाडीचे आहे त्यांना त्यांची जागा दाखवायची आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आज दिवस रात्र एक करा आता मला मगाशी बाहेर आपले मराठा समाजाचे काही तरुण भेटले त्यांना मी सांगितलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मराठा समाजाला फक्त सत्तेसाठी वापर केला परंतु या एकनाथ शिंदेने जस्टिस शिंदे कमिटी नेमली कुणबी प्रमाणपत्राचं वाटप सुरू झालं आजही सुरू आहे आज। जाहीर शपथ घेतल्यानंतर विशेष अधिवेशन बोलवलं दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते आजही टिकलेलं आहे ओबीसी प्रमाणे सवलती दिल्या त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख तरुणांना पंधरा लाखापर्यंत कर्ज देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं त्याचं व्याज आपण भरतो सारथीमध्ये कोर्सेस वाढवले हॉस्टेलचं भाडं वाढवलं हे सगळं करत असताना आणखी मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम करत असताना सरकारने अनेक निर्णय घेतले पाच हजार तरुणांना अधिसंख्य पद करून आपण त्यांना कामावर घेतलं अगोदरचे सरकार म्हणाल कोर्टात असं होईल तसं होईल बोला जे व्हायचं ते होऊ दे परंतु त्यांना कामावर घेण्याचं काम आपल्या सरकारने केलं इतर कुठल्याही समाजाला त्याचं आरक्षण कमी न करता अन्याय न करता हे निर्णय आपण घेतले आणखी देखील जे निर्णय आहे हो। ते देखील आपण सकारात्मक आहोत परंतु शेवटी कायद्याच्या चौकटीत कायद्यावर टिकणार नियमामध्ये बसणार ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कारण या करताना कुणावर अन्याय होता कामा नये आणि आपल्या या मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सरकारची आहे पण विरोधक त्याचं राजकारण करतायत भांडवल करतायत दुटप्पी भूमिका घेत आहेत आणि म्हणून दुटप्पी भूमिका नाही आम्ही जी भूमिका सरकारने काल घेतली आजही तीच आहे उद्याही तीच राहणार आहे आणि म्हणून मराठा समाजातल्या तरुणांनी देखील ओळखलं पाहिजे कोण देणार आहे आणि कोण राजकारण करणार आहे आपलं कोण कोण जेव्हा संधी होती तेव्हा संधीच सोनं करायच्या ऐवजी फक्त समाजाला वापरून घेण्याचं काम केलं सत्तेची मोठी मोठी पदं घेतली आणि आता दुटप्पी भूमिका घेणाऱ्यांना मी एकच सांगतो तुम्ही जाहीर भूमिका घ्या जे काय असेल ते जाहीर घ्या पोटात पोटा एक वटात एक इकडे एक बाहेर एक अशा प्रकारची भूमिका आमची नाही आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की यामध्ये जे आतापर्यंत कधी न झालेल्या योजना कधी न घेतलेले निर्णय आपल्या सरकारने घेतले याची देखील प्रत्येकाने जाणीव ठेवली पाहिजे मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आरक्षणाच्या बाजूने बोलणारे लोक आज दिल्लीचे राहुल गांधी विदेशात जाऊन आरक्षण रद्द करण्याच्या गप्पा करतायत संविधानाचा अपमान करतायत घटनेचा अपमान करतायत बाबासाहेबांचा अपमान करतायत आणि म्हणून अशा लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे आज कर्नाटक मध्ये गणपतीला विरोध केला गणेशोत्सव कार्यक्रमाला विरोध केला आणि गणपतीची मूर्ती पोलीस गाडी मध्ये भरून गणपती बाप्पाला पोलीस स्टेशनला नेण्याचं पाप कर्नाटक काँग्रेसने केलं याला आपण याला आपण धडा शिकवणार धडा शिकवणार की नाही हा माझा विषय आहे आणि म्हणून ज्याने गणपती बाप्पाला अटक केली ज्यांना गणपती बापाचा उत्सव बंद केला ज्यांनी आरक्षणाला विरोध केला विदेशात जाऊन ज्यांना देशाची बदनामी केली त्या काँग्रेसला या राज्यातून हद्दपार केलंच पाहिजे देशातून हद्दपार केलं पाहिजे कारण आरक्षण रद्द करणं हा घटनेचा अपमान बाबासाहेबांचा अपमान आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो तुम्ही सर्वजण कार्यकर्ते आहात एकजुटीने आपण उतरायचं आहे या राज्यामध्ये या देशामध्ये महिला बच महिला आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी अनेक योजना केंद्र सरकारने केल्या मोदी साहेबांनी के केल्या मराठी शेतकऱ्यांसाठी केल्या आणि म्हणून डबल इंजिन सरकार जे आहे या डबल इंजिनच्या सरकारचं आज आपण या ठिकाणी राज्याला पुढे नेतोय आणि म्हणूनच आज आरोग्यासाठी योजना केली आपणही केली केंद्राने केली यामध्ये सगळ्या जातीपातीच्या लोकांना आपण आतमध्ये घेतलं कुणालाही वंचित ठेवलं नाही यामध्ये हा आमचा तो आमचा तो परका तो हमका असं आपण केलं नाही सर्वांना समान न्याय देण्याचं काम केलं आणि म्हणून सगळ्यांनी खरे चेहरे आए, जे आहेत हे ओळखण्याचं काम केलं पाहिजे अडीच वर्षात घरात बसलेलं सरकार आणि दोन वर्ष लोकांच्या दारात जाऊन काम करणार सरकार आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं फेसबुक लाईव्ह होऊन सरकार चालत नाही फेस टू फेस काम करावं लागतं लोकांच्या सुखदुखामध्ये जावं लागतं शेतकऱ्यांच्या बांधावर जावं लागतं इरशाळवाडीचा गड चढावा लागतो त्याला हिंमत लागते त्याला धाडस लागतं त्याला मनगटात ताकद लागते आणि ती ताकद या एकनाथ शिंदे या सर्वसामान्य बाळासाहेबांच्या शिवसैनिक आनंद दिगे साहेबांचा शिवसेने आणि दाखवली आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत तुम्हाला आम्ही दीड हजारावर थांबवणार नाही तुम्हाला दीड हजार तुम्ही ताकद वाढवली दीड हजाराचे दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील अडीच हजाराचे तीन हजार होतील तुम्हाला देताना सरकार हात आखडता घेणार नाही कारण शेवटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे लखपती झालेलं बघायचं आहे आणि माझ्या लाडक्या भावांना देखील या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम आणि हाताला काम देणारे हात तयार करायचे आणि त्यासाठी आपण एकजुटीने येणारी महायुतीची लढाई येणारी विधानसभेची निवडणूक महायुती म्हणून ताकदीने लढायची आहे ताकदीने जिंकायची आहे आणि पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा दवलाने फडकवायचा आहे हा संकल्प आज करू हा निर्धार करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो या